ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Ajitdada Pawar गटाची सध्या चंगळ सुरू आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अजितदादा यांच्या गटात काँग्रेसमधील बडा नेता येणार असल्याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अकरा हजार कार्यकर्त्यांच्या समोर हा पक्षप्रवेश होणार आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते. गेल्या चाळीस वर्षापासून त्यांनी काँग्रेसमधून निवडणूक लढवली. मात्र आता त्यांनी काँग्रेसची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी आज खामगावमध्ये अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची धुरा बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सोपवल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेसमधील मोठे नेते पक्षांतर करताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर खामगावमधील काँग्रेसचा एक बडा चेहरा असलेले सानंदा यांचे पक्षांतर काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. सानंदा यांचा पक्षप्रवेश एक भव्य सोहळ्याच्या माध्यमातून पार पडला. या दिमाखदार सोहळ्यात हजारो नागरिकांची उपस्थिती होती. भर पावसातही कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहून अजित पवार स्वतःही भारावून गेले. यावेळी भाषणादरम्यान त्यांनी जनतेला आश्वासन दिलं. सानंदा यांना राष्ट्रवादीत कधीही पश्चाताप होणार नाही, त्यांच्या मागे संपूर्ण पक्ष ताकदीने उभा असेल असं ठामपणे अजित पवार यांनी आपल्या भाषणातून सांगितले. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये पक्ष ताकदीनिशी सानंदाच्या पाठीशी उभे राहणार असल्याचंही त्यांनी आवर्जून सांगितलं. दरम्यान घाटाखालील भागात कमकुवत असलेल्या राष्ट्रवादीला माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या माध्यमाने बळ मिळाले असल्याचं बोललं जात आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.